मित्रांनो, आता पैसा तुम्हाला शोधेल, कारण ब्रह्मांड तुमच्यासाठी काम करतंय. आता शंभर टक्के जेवढा पैसा पाहिजे तेवढा मिळवू शकता. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हा व्हिडिओ ऐकतानाच पैसे मिळू लागतात. हा व्हिडिओ पाहिल्यावर पैसा तुम्हाला शोधेल. करोडपती बनवणारा गुप्त अफर्मेशन व्हिडिओ. तुम्ही एक करोडपती आहात. होय, ऐकण्यातच जरी अविश्वसनीय वाटलं तरी हे खरं आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर समजा तुम्हाला युनिव्हर्सकडून एक गुप्त संकेत मिळाला आहे. आजपासून पैसा तुमच्या मागे धावत येईल, कारण तुम्ही आता त्या फ्रिक्वेन्सीवर जात आहात जिथे अबुंडन्स अस्तित्वात असते. कृपया डोळे बंद करा, स्वतःला पूर्णपणे प्रेझेंट करा. हे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. हे केवळ एखादा मोटिवेशनल व्हिडिओ नाही, हा एनर्जी प्रोग्रॅमिंग टूल आहे. व्हिडिओ आवडला तर कमेंट करा, I am a money magnet. रोज ऐकण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा जे गरिबीच्या माइंडसेटमध्ये अडकले आहेत. आणि आजपासून तुम्ही करोडपती विचारांचा प्रवास सुरू केला आहे. आता फक्त पुढे चालत राहा. मित्रांनो, कसं असतं ना, तुम्ही जसा विचार करता तसे बोलता, जसे वागता तसंच तुमचं आयुष्य घडतं. युनिवर्स हे एक महान एनर्जी फील्डने भरलेलं आहे. पैसा, सक्सेस, प्रॉस्पेरिटी म्हणजे समृद्धता हे सगळं ऊर्जा आहे. जर तुम्ही गरीब विचार करत असाल तर युनिवर्स त्याचं प्रतिबिंब तुमच्याकडे पाठवतं, म्हणजे गरिबी. पण जर तुम्ही अब्युंडन्स, सक्सेस आणि धनाचा विचार केला तर युनिवर्स तुमचं सबकॉन्शियस माइंड रिप्रोग्रॅम करून त्यात गोष्टी तुमच्याकडे आकर्षित करतं. तुमच्यात एक शक्ती आहे, एक शक्तिशाली अदृश्य चुंबक. हा चुंबक पैशाला तुमच्याकडे ओढत असतो. पण अडचण अशी आहे की बऱ्याचदा आपण भीती, चिंता, कमतरतेचा विचार करून त्या चुंबकाची दिशा उलटी करतो. आज आपण हा चुंबक सकारात्मक दिशेने वळवणार आहोत. आजपासून तुम्ही पैशाला नाही तर पैसा तुम्हाला शोधेल. कृपया मित्रांनो, हे अफर्मेशन्स ऐकताना एकांतात बसा, हेडफोन्स वापरा, तसेच डोळे बंद करून शांतपणे बसा.
श्वास हळूहळू घ्या आणि प्रत्येक वाक्य मनातून होय हे खरं आहे असं म्हणत स्वीकारा. व्हिज्युअलाइज करा. स्वतःला श्रीमंतीत जगताना पहा. मी धनसंपन्न आहे. पैसा माझ्या आयुष्यात सहजपणे येतो. मी करोडपती विचारधारेशी जोडलेलो आहे. पैसा माझ्यावर प्रेम करतो आणि मी पैशावर प्रेम करतो. माझ्या विचारांमध्ये प्रचंड आकर्षण शक्ती आहे. मी पैशाचा योग्य वाहक आहे. अबुंडन्स माझ्या आजूबाजूला आहे. मी ते सहज ओळखतो. युनिवर्स माझ्यासाठी संधीचं दार सतत उघडतं. माझ्या सर्व गरजा आणि इच्छा पूर्ण होतात. माझं मन धनवाढीसाठी प्रशिक्षित आहे. मी प्रत्येक दिवशी अधिक श्रीमंत होत आहे. डोळे बंद करा आणि स्वतःला एका अलिशान घरात पहा. व्हिज्युअलाइज करा. तुमच्याभोवती प्रचंड संपत्ती आहे असं व्हिज्युअलाइज करा. तुमचं बँक अकाउंट भरलेलं आहे. तुमचा व्यवसाय यशस्वी आहे आणि लोक तुम्हाला आदराने पाहतात. तुम्ही इतरांना आर्थिक मदत करता. तुम्हाला समाधान, शांतता आणि आनंद मिळतोय. या सर्व गोष्टी रिअल आहेत आणि तुम्ही जसं पाहता तसंच युनिवर्स तयार करतं. म्हणजे जे तुम्ही व्हिज्युअलाइज करता, मनात विचार करत राहता, तेच तुमच्याबरोबर घडतं, तेच युनिवर्स तयार करतं. या अफर्मेशन्स आणि व्हिज्युअलायझेशनने आज तुमचं सबकॉन्शियस माइंड बदललेलं आहे. तुम्ही ही ऊर्जा वारंवार अनुभवली तर ती तुमचं भाग्य बदलू शकते. लोकांनी या प्रक्रियेमुळे अचानक पैसे मिळवले आहेत. काहींनी नवीन व्यवसाय सुरू केला तर काहींना जॉब ऑफर्स मिळाले, कर्जातून मुक्ती मिळवली आणि सर्वात महत्त्वाचं इनर पीस मिळवलं आहे. जर तुम्ही सकाळी उठल्यावर खालील गोष्टी केल्या तर तुमच्या आयुष्यातील पैशाचा प्रवाह बदलू शकतो. अफर्मेशन म्हणजे दररोज दोन मिनिटं मी श्रीमंत आहे हे म्हणत स्वतःशीच संवाद करा. कोणत्याही पैशाला प्रेमाने स्पर्श करा. नोट, नाणं, यू पी आय पेमेंट काही असो, त्याला दयाळू आदराने हात लावा, कारण ज्यावर प्रेम करता ते वाढतं. दारिद्र्याच्या विचारांपासून स्वतःला दूर ठेवा. काही उरत नाही, पैसा जातो पण येत नाही. कमी पगार आहे हे वाक्य पूर्णपणे बंद करा.
दुसऱ्याच्या यशावर खुश व्हा. ईर्ष्या न करता मी स्वतः मी सुद्धा यशस्वी होईन असा विचार करा. ही भावनाच तुम्हाला त्या लायकीचा बनवते. लक्ष्मीचा मंत्र म्हणा, ओम श्री महालक्ष्मी नमः. हा मंत्र अकरा वेळा उच्चारल्यास मनाची फ्रिक्वेन्सी बदलते. आणि ह्या पाच सवयी तुम्हाला श्रीमंत होण्यापासून रोखतात. मित्रांनो, सतत चिंता करणे. चिंता म्हणजे भविष्यात गरिबीला आमंत्रण देणे. पैशाचा तिरस्कार करणे, पैसा वाईट असतो, पैशामुळे माणूस बदलतो असे विचार केल्यास सबकॉन्शियस त्याला दूर ठेवतो. माझं नशीब खराब आहे हे म्हणणं, या एका वाक्यामुळे लाखोंचा नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. मोफत शोधणे. मोफत गोष्टी शोधणं म्हणजे स्वतःला सांगणं, माझ्यात पैसा कमवण्याची ताकद नाही. दुसऱ्यांवर दोष देणे, सरकार, पगार, परिस्थिती, त्यांच्यावर. पैसा म्हणजे फक्त चलन नव्हे, तो एक विचार आहे, एक लय आहे, एक ऊर्जा आहे. तुम्ही त्या लयेत आलात की पैसा तुम्हाला स्वतः शोधेल. दररोज फक्त पंधरा मिनिटं अफर्मेशन्स ऐका, व्हिज्युअलाइज करा आणि स्वतःशी प्रेमाने बोला. हे करा आणि बघा कसं युनिवर्स तुमच्यासाठी कमाल करतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.